नवरात्र म्हणजे केवळ भक्तीचा उत्सव नाही, तर समाज प्रबोधनाचा आणि संस्कृती जपण्याचा सोहळा आहे. गेल्या तेहतीस वर्षांपासून परंपरेला धरून हडपसरमध्ये नवरात्र उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय. मिरवणुकीपासून ते देखाव्यांपर्यंत सर्व काही हिंदू संस्कृतीचं वैभव दाखवणार आहे. यावर्षी मंडळाच्या वतीने नऊ प्रकारच्या देवींचे देखावे साकारले गेले आहेत. देवीची गाणी, योगा ग्रुपचा देखावा, अनाथ मुलांचा सहभाग, तुळजाभवानी मातेस अर्पण केलेला देखावा असं अनेक वैशिष्ट्यपूर्ण दर्शन भक्तांना घडणार आहे. यासोबतच धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठान हडपसरकरांना खास निमंत्रण देत आहे. यावर्षी कर्नाटकातील गरुडेश्वर मंदिराची तब्बल एकावन्न फुटांची प्रतिकृती येथे उभारण्यात आली आहे. म्हणूनच या भव्य उत्सवात प्रत्येक नागरिकाने सहभागी व्हावं हीच सर्वांची अपेक्षा आहे. भक्ती आणि संस्कृतीचा संगम असलेला हा सोहळा हडपसरकरांसाठी अभिमानाचा ठरेल यात शंका नाही.
राजे नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं गेले तेहतीस वर्ष आम्ही नवरात्र उत्सव साजरा करत असतो आणि नवरात्र उत्सव साजरा करत असताना आपल्या महाराष्ट्राची जी परंपरा आहे त्या परंपरेला धरूनच तुम्ही जर पाहिलं असेल तर ही मिरवणूक परंपरेला धरूनच ही मिरवणूक आम्ही या ठिकाणी केलेली आहे. जवळ दहा ढोल ताशा पथकांचा याच्यामध्ये समावेश झालेला आहे आणि सात रथ तयार केलेले आहेत. प्रत्येक रथामध्ये वेगवेगळं आपल्या देवीचं डेकोरेशन आपण केलेलं आहे. आपण पाहिलं असेल तर नऊ देवींचं वेगवेगळं डेकोरेशन केलेलं आहे. या ठिकाणी देवीची गाणी आहेत, नरसिंहाचा अवतार आहे, योगा ग्रुपचा एक या ठिकाणी नाट्य बसवलेले, गाण्याचं बसवले. अनाथ आश्रमातल्या मुलींनी सुद्धा या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी एक प्रोग्राम या ठिकाणी तयार केलेला आहे. आपण जर पाहिलं असेल कुलस्वामीने आपली तुळजापूरची जी आई आहे तिचं सुद्धा डेकोरेशन या ठिकाणी आम्ही प्रगट केलेलं आहे. हा उत्सव साजरा करत असताना हडपसरच्या पंचक्रोशीत सर्व नागरिकांना आम्ही आवाहन केलेलं आहे. हे करत असताना तुम्ही जर पाहिलं असेल जिथं धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानची देवी बसती त्या ठिकाणी आम्ही कर्नाटकचा मुरुडेश्वर हे जे मंदिर आहे त्या मंदिराची एकावन्न फुटी प्रतिकृती त्या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. मी सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय माताजी.
शताब्दी निमित्त नेमकं काय कार्यक्रम केले?
संघ शताब्दीच्या निमित्तानं संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली, त्या निमित्तानं संघाला अभिप्रेत असणाऱ्या बऱ्याचशा थीम आम्ही या ठिकाणी नऊ दिवसामध्ये करणार आहोत. कारण आपला हिंदू समाज एकत्र राहण्यासाठी संघाने काम केलेलं आहे, त्याला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहे. संचलन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही या भागामध्ये जवळजवळ एक हजार स्वयंसेवक या ठिकाणी उपस्थित करणार आहोत.
धर्मवीर शंभूराजे नवरात्र उत्सवाच्या वतीनं अतिशय मांगल्याच्या पावित्र्याच्या वातावरणामध्ये आणि एक अतिशय जल्लोषाच्या अशा वातावरणामध्ये आज शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात होत आहे. आमचे बंधू नगरसेवक मारुती आबा तुपे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या परिश्रमातून या हडपसर परिसरामध्ये आपल्या हिंदू संस्कृतीचं जतन करण्याचा प्रयत्न होतोय आणि ही आपल्या सर्वांसाठी अतिशय समाधानाची बाब आहे. आपण बघत असाल आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना दिसेल सुद्धा की पारंपरिक वाद्याच्या मंगल गजरामध्ये ही शोभायात्रा निघालेली आहे आणि याच्यामध्ये कुठेही आपल्याला गडबड, गोंधळ किंवा आवाजाचा कर्कशपणा दिसत नाहीये. एक मंगलवाद्याचा ठेका आहे, कार्यकर्ते लयबद्ध पद्धतीने त्याच्यावरती काम करत आहेत. सर्वकडे ढोल लेझिमचा निनाद घुमत आहे आणि त्याच्यावरती सर्वांनी ठेका धरलेला आहे. त्यामुळं आईचं आगमन हे कशा पद्धतीने व्हावं हे आज मारुती आबांनी आपल्या सर्वांना आदर्श असा घालून दिलेला आहे. मी सर्वांना आव्हान करेन आपल्या चॅनलच्या माध्यमातून की आपल्या सणाचं पावित्र्य राखण्याचा प्रयत्न आपणच केला पाहिजे. मारुती आबांनी जसं मंगलवाद्य वाजवलेले आहेत, कारण शेवट ही मंगलवाद्य आहेत, मंगलवाद्य ही देवांना घेऊन येतात आणि आसुरी शक्तीचा पाडाव करतात. त्यामुळे याच पद्धतीचं अनुकरण करावं. सात प्रकारचे रथ या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत, त्याच्यामध्ये विविध देखावे केलेले आहेत आणि हे सगळे देवीच्या विविध अवताराच्या संदर्भातले देखावे आहेत. त्याचप्रमाणे आपल्या मागं नरसिंहवादाचा सुद्धा देखावा दिसतोय. हा दैवी शक्तींचा आसुरी शक्तींवर विजय अशाच पद्धतीचा आहे. कारण दसरा हा सण याच्यासाठीच केला जातो की चांगल्याचा वाईटावर विजय आणि त्यामुळे नवरात्राची आराधना आहे आणि हे अतिशय चांगल्या पद्धतीने मारुती आबा आणि त्यांचे सहकारी करतायत, याचा मला विशेष आनंद आहे. त्यांचं मी सर्व हडपसरच्या नागरिकांच्या वतीनं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
दादा, पाऊसही चांगल्या प्रकारे सगळीकडे झाला, तर या- या निमित्तानं महाराष्ट्राला काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, यावेळी पाऊस चांगला झालेला आहे, पण काही ठिकाणी पावसाने ही बळीराजाची अडचण केली आहे आणि नागरिकांची अडचण केली आहे. पण महावि महायुतीचं जे सरकार आहे हे महायुतीचं सरकार या सगळ्यांच्या वरती व्यवस्थितपणे त्यांना मदत पोहोचवतोय, शेतकऱ्यांची मदत करतोय. मराठवाड्यामध्ये पावसाने जे नुकसान झालंय त्याही नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करतायत. आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे चांगल्या पद्धतीचं काम होत आहे. मी मातेच्या चरणी प्रार्थना करेन की आता पाऊस सुखाचा झालेला आहे, बळीराजा सुखावलेला आहे, आता याच्या पुढं महाराष्ट्रावर तुझी कृपादृष्टी ठेवावी आणि सर्वांना दिलासा द्यावा.